अठ्ठावन्न वर्षीय मुख्याध्यापक पुनाच्या सेवानिवृत्तीचा कार्यक्रम डोळ्याने पाहिला नव्वद वर्षीय मातोश्रींनी. चाळीसगाव माध्यमिक विद्यालय रांजणगाव येथील मुख्याध्यापक गणपत कचेश्वर सानप हे नुकतेच नोव्हेंबर तीस रोजी नियत वयोमानानुसार बत्तीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेतून सेवानिवृत्त झाले. रांजणगाव विद्यालयात त्यांचा सेवानिवृत्त समारंभाचा कार्यक्रम विद्यालयामार्फत आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी सर्वप्रथम संस्थेचे विद्यमान अध्यक्ष डॉक्टर विनायकराव चव्हाण यांनी शाल, श्रीफळ व गुलाब पुष्प देऊन सत्कार केला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी संस्थेचे सचिव तथा माजी प्राचार्य बाळासाहेब चव्हाण होते. व्यासपीठावर सहसचिव साहेब साळुंखे, संचालक भैय्यासाहेब पाटील, ॲड. साहेबराव पाटील, आर्किटेक्ट धनंजय चव्हाण, अविनाश देशमुख, सुनील देशमुख, हंसराज पाटील, शेनपडू पाटील, अलका बोरसे, बारीकराव वाघ, भाऊसाहेब पाटील, महेश चव्हाण, सोनूसिंग राजपूत, तात्यासाहेब निकम, उज्ज्वला पाटील, हरीश महाफले, शरद मोराणकर, अनिल कोतकर आदी मान्यवरांसह सर्वच संचालक उपस्थित होते. सोबतच अनेक मान्यवर व गणपत सानप यांचे काका, भावंडांसह सारा परिवार उपस्थित होता. विशेष म्हणजे गणपत सानप या अठ्ठावन्न वर्षीय मुख्याध्यापक पुनाच्या सेवानिवृत्ती कार्यक्रमाला नव्वद वर्षाच्या मातोश्री कृष्णाबाई आपल्या मुलाचा कौतुक सोहळा पाहण्यासाठी उपस्थित होत्या. मातोश्रीने आपल्या डोळ्यांनी आपल्या पुनाचा सेवानिवृत्ती कार्यक्रम सुखात अन आनंदाने डोळ्याने पाहिला. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Chalisgaon.